नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त असा हॉटेलमध्ये बनवला जाणारा लसुणी तडका फ्लेवरवाला आख्खा मसुर बनवतोय. तर त्यासाठी इथं मी एक वाटी मसूर तीन ते चार तास भिजवून ठेवलेला आहे. आपण टिफिनलाही ही रेसिपी करू शकतो. त्यासाठी रात्री झोपते वेळेला फक्त हे मसूर जे आहे ते भिजवून ठेवायचं आहे. तर चला लगेच आपण भाजी बनवून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये मोठे दोन चमचे तेल घालायचे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे कारण की यामध्ये भरपूर कांदा वापरला जातो. आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की मी इथे दोन तीन कांदे, तीन मोठे कांदे होते ते चॉपरमध्ये अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. खूप बारीकही चिरायचं नाही आणि खूप मोठाही चिरायचा नाही, म्हणजे आपला कांदा जो आहे तो छान परतला जातो. कांदा हलकासा मऊ झाला की नंतर यामध्ये असं थोडीशी मी जागा केली, त्यामध्ये तेल जमा झालं की यामध्ये ठेचलेला एक दहा बारा पाकळ्या लसूण असेल ते मी इथं घातलेलं आहे आणि एक कढीपत्त्याची काडी घालून घ्यायची आणि या कांद्यासोबत हा लसूण आपल्याला छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे. लसूण अगोदर तेलामध्ये घातल्यामुळे ते नंतर भांड्याला चिटकतो, त्यामुळे कांदा व्यवस्थित फ्राय होत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने केलेला आहे. तर इथं कांदा जो आहे आपल्याला तो छान असा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर एक तीन चार मिनिट लागतील कांदा आपला परतून होण्यासाठी. तर इथं पाहू शकता कांदा आपला छान असा सॉफ्ट झालेला आहे, म्हणजे आपला कांदा मस्त परतून झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. तर इथं मी घातले थोडीशी हळद पावडर, यासोबतच आपण किती तिखट खातोय यानुसार आपल्या आवडीनुसार यामध्ये तिखट घालून घ्यायचे. तर लाल मिरची पावडर घातले मी, ते प्लेन तिखट आहे हे. यासोबतच मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि एक चमचाभर धनिया पावडर घालायची आहे. धनिया पावडर घालून झाल्याच्या नंतर कुठल्याही ब्रँडचा आपण यामध्ये कांदा लसूण मसाला जो असतो तो इथं वापरायचा आहे आपल्याला. रेडीमेड कांदा कांदा लसूण मसाल्याचा कलर जो आहे तो छान असतो. तर एक दोन चमचे हे मी घातलेलं आहे. तर हा मसाला पण थोडासा तिखट असतो, त्यानुसार आपण लाल तिखट आणि मसाला दोन्हीचं कॉम्बिनेशन करून घालायचं आहे. तर याने रंगही छान येतो भाजीला आणि चवही छान येते, त्यामुळे हा कांदा लसूण मसाला जो आहे तो जरूर घाला. आणि मसाले घालून एक मिनिटभर आपल्याला हे मसाले छान असे कांद्यासोबत परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाले की नंतर एक वेळेला मिक्स करायचे आणि अर्धा टोमॅटो मी इथे छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला या मसाल्यासोबत परतत राहायचे. एक मिनिटभरामध्ये आपला टोमॅटोही छान शिजला जातो. तर अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला परतत राहायचं एक मिनिटभर. इथं पाहू शकता टोमॅटो आपला छान सॉफ्ट असा शिजलेला आहे. तर यामध्ये आता जी भिजवून ठेवलेली मसूर होती आपण ती घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. तर ही भिजवलेली मसूर आणि जो आपण बनवलेला मसाला आहे हा कढाईमधला तो पूर्ण एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे आणि या मसूरलाही आपल्याला एक मिनिटभर या मसाल्यामध्ये परतत राहायचं आहे. यामुळे छान असा मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो आपल्या मसूरमध्ये उतरतो. तर अशा पद्धतीने एक मिनिटभर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजत राहायचं आहे मसाल्यामध्ये. आणि नंतर यामध्ये एक ग्लास मोठा ग्लास भरून गरम पाणी घालायचे.
तर तुमचा मसूर शिजण्यासाठी किती पाणी लागेल याच्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. गरम पाण्याचा वापर करा, त्यामुळे आपली भाजी जी आहे ते पटकन शिजते. तर मी इथं गरम पाणी घेतलं आहे. सर्व जे आपले मसूर आणि मसाला आहे तो एकजीव असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचे, मिक्स करायचे आणि एक पाच ते सात मिनिट हे आपल्याला छान असं शिजू द्यायचे. यामुळे आपला मसूर जो आहे तो छान असा शिजतो आणि एकजीव होतो आणि आपली मसूरची भाजी जी आहे ती रेडी होते. तर हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असं शिजण्यासाठी ठेवून द्यायचे. तर वरती झाकण ठेवा किंवा न झाकण ठेवताही असंच हे आपल्याला शिजू द्यायचे. तर एक पाच सात मिनिटानंतर छान अशी आपली मसूरची भाजी पाहू शकता तुम्ही तयार झालेली आहे. मस्त भांड्याला चौकडून तेल सुटलेलं आहे आणि मसूर ही आपली छान अशी शिजून आलेली आहे. छान फुलते मसूर शिजल्याच्या नंतर. एक वेळेला चेक करायचं आहे की आपली मसूर शिजले का नाही ते. तर मी इथं चेक करते, तर पाहू शकता छान अशी स्मॅश होते. तर मसूर जी आहे ती शिजली आहे. थंड झाल्याच्या नंतर ही आणखीन घट्ट होते, म्हणून थोडासा रस्सा ग्रेव्ही यामध्ये थोडीशी पातळ ठेवायची. तर लगेच आपण गरमागरम मसूरची भाजी जी आहे ती सर्व करायला घेऊयात. तर टिफिनला बनवण्यासाठी पण ही दहा ते बारा मिनिटामध्ये बनवून होते. एवढा वेळ असतो सकाळी आपल्याकडे बनवण्यासाठी आणि छान टेस्टी होते. त्यामुळे टिफिनलाही आपण बनवू शकतो किंवा आपण घरामध्ये आपल्याला दररोज खाण्यासाठी कधीही बनवू शकतो. तर इथं मस्त अशी आपली मसूरची भाजी बनवून तयार आहे. मी इथं भाजी सर्व करून घेते. तर छान अशी भाजी सर्व केल्याच्या नंतर वरतून थोडीशी तरी घालायची आहे आणि आपण लसणी लसूण फ्लेवरमध्ये आज ही मसूर बनवलेली आहे, त्यामुळे याला वरतून लसणाचा तडका द्यायचा आहे. हा ऑप्शनल आहे, पण केलात म्हणजे घरी खाण्यासाठी करायचा असेल तर खूप छान लागतो. तर इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे तडका पॅनमध्ये थोडंसं, त्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या ज्या आहेत त्याच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आता याला ठेचलेलं नाही, कारण चिरलेला लसूण दाताखाली आल्यावरती छान लागतो तसा. तर हा लसूण छान असा गोल्डन होईपर्यंत आपल्याला अगोदर तळू द्यायचा आहे आणि लसणाचा कलर चेंज झाला की थोडंसं यामध्ये जिरं घालायचे आणि गॅस बंद करायचे. तर तेलाच्या गरमीमध्ये हा जो हे जे जिरं आहे आपलं ते छान फ्राय होतं आणि नंतर यामध्ये थोडंसं काश्मीरी तिखट घालायचे, लाल तिखट असतं काश्मीरी ते, आणि हलकंसं हे फ्राय होऊ द्यायचे. गॅस बंदच ठेवायचा आहे कधीही तिखट घालताना, कारण तेल गरम असतं, तेवढ्यामध्ये आपलं तिखट जे आहे ते फ्राय होऊन निघतं. आणि हा असा मस्त असा गरमागरम खमंग असा तडका या आपल्या भाजीवरती घालून घ्यायचा आहे. तुम्ही घरी खाताय तर हे कढाईमध्ये तुम्ही तडका करा आणि वरती झाकण ठेवा, त्यामुळे पूर्ण फ्लेवर जो आहे तो छान असा आपल्या भाजीमध्ये उतरतो. इथं फक्त सर्व करून दाखवण्यासाठी मी हे प्लेटमध्ये तडका दिलेला आहे. हॉटेलमध्येही अशा पद्धतीनेच वरून तडका देऊनच आपल्याला सर्व केलं जातं, त्यासाठी मी इथं अशा पद्धतीने वरून तडका दिलाय. तर मस्त अशी मसूरची भाजी आपली इथे अख्ख्या मसूरची भाजी तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ माझे पाहत राहा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.